नमस्कार, मी doctor Vijay Shinde, glaucoma specialist, Nandadeep Eye Hospital, Sangli. तर आज मी तुमच्याशी ग्लॉकोमा किंवा काचबिंदू म्हणजे काय आणि त्याचा एक टाईप स्टिरॉइड रिलेटेड ग्लॉकोमा त्याच्याविषयी थोडंसं बोलणार आहे. तर ग्लॉकोमा म्हणजे डोळ्याचं वाढलेलं प्रेशर. तर नॉर्मल डोळ्याचं प्रेशर असतं 10 ते 21. जर ते 21पेक्षा जास्त आहे आणि त्या प्रेशरमुळं जर पाठीमागच्या नसवर जर ताण पडत असेल आणि त्या ताण पडल्यामुळं जर पाठीमागच्या नसचे फायबर जर डॅमेज होत असतील, डॅमेज झाल्यामुळे तुमची जर साईडची दृष्टी जी आहे ती जर कमी होत असेल, त्याला आपण काचबिंदू म्हणतो. आता आज मी तुमच्याशी स्टिरॉइड इंड्यूस ग्लॉकोमा म्हणजे स्टिरॉइडमुळे होणाऱ्या ग्लॉकोमा, त्याची कारणं काय आहेत, का होतो आणि तो आपण कसा टाळू शकतो त्याच्याविषयी बोलणार आहे. तर स्टिरॉइड म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण डोळ्यामध्ये टाकायचे ड्रॉप्स असतील किंवा स्किन ट्रीटमेंट जे घेतात त्यांच्यामध्ये टॉपिकल क्रीम असते, त्या क्रीममध्ये सुद्धा स्टिरॉइड असतं, स्टिरॉइडच्या टॅबलेट असतात किंवा स्टिरॉइडचे इंजेक्शनसुद्धा असतात. आणि स्टिरॉइडच्या ह्या इंजेक्शनमुळं, टॅबलेटमुळं किंवा ड्रॉप्समुळं डोळ्याचं प्रेशर वाढतं. तर ते का वाढतं? नॉर्मली आम्ही डोळ्यांच्या पेशंट, डोळ्याचे काय त्रास असतील, आजार असतील, त्या पेशंटला स्टिरॉइडचे ड्रॉप देतो, पण ते ड्रॉप कसे घालायचे आणि कधी थांबवायचे हे स्पेसिफिक सांगत असतो. पण बाहेरच्या ह्याच्यामध्ये लोक काय करतात की डोळा लाल झाला आहे किंवा डोळ्याला सूज आले तर ते शेजारच्या मेडिकलमध्ये जातात, तिथले ड्रॉप्स घेतात. ते ड्रॉप्स एक ड्रॉप टाका किंवा दोन ड्रॉप टाका, टाकल्यानंतर पेशंटला थोडंसं इफेक्ट व्हायला सुरू होतं. तर पेशंट ते ड्रॉप टाकत असल्यामुळं त्याचं टाकण्याचं प्रमाण, ते किती दिवस टाकतात दिवसातून आणि किती काळापर्यंत टाकतात ह्याच्यावर काही कंट्रोल नसतं. त्याच्यामुळं डोळ्याचं जे पाण्याची वाट असते ती पाण्याच्या वाटमध्ये जे फिल्टर असतं ते फिल्टर त्यांचं कमी काम करतं, त्यामुळं डोळ्याचं प्रेशर वाढतं. त्याच्यानंतर दुसरं असं आहे की जे लोक स्किन ट्रीटमेंट घेत आहेत किंवा जे लोक स्टिरॉइडच्या गोळ्या घेत आहेत त्या लोकांचं डोळ्याचं प्रेशर चेक करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर ह्याच्यामुळे होतं काय, काचबिंदूमुळं तुमची जी पाठीमागची डोळ्याची नस असते ती नस काय करते, तुमच्या डोळ्यात जे लाईट पडतो ते लाईट तुमच्या मेंदूपर्यंत घेऊन जातो. मग ती लाईट तुमच्या डोळ्याच्या पूर्ण 360 डिग्री जर आपण काउंट केले तर सगळीकडून तुमच्या डोळ्यामध्ये लाईट जात असते. आता फॉर एक्झाम्पल तुम्हाला काचबिंदू झालाय तर एका ठराविक भागातून येणारी लाईट तुमच्या नसवर पडते पण ती मेंदूपर्यंत जात नाही, त्या भागात तुम्हाला दिसत नाही. ह्याला आपण ग्लॉकोमा म्हणतो. आता स्टिरॉइडमुळे होणारा ग्लॉकोमा आपण टाळू शकतो कसं? फॉर एक्झाम्पल तुम्हाला जर स्टिरॉइड ट्रीटमेंट चालू असेल तर कंपल्सरी डोळ्याचं प्रेशर चेक करायचं, डोळ्याच्या पाठीमागची नस कशी आहे ते चेक करायचं. दुसरं, तुम्हाला काय डोळ्याचा आजार असेल तर मेडिकलमध्ये जाऊन विदाऊट ऑप्थॅल्मॉलॉजी कन्सल्टेशन तुम्ही ड्रॉप्स घ्यायचे नाहीत. जर समजा ते ड्रॉप्स घेतले आणि त्या ड्रॉप्सची तुम्हाला जर सवय पडली 1 वर्ष, 2 वर्ष किंवा 3 वर्ष, ते घातल्यानंतर तुमच्या डोळ्याचं प्रेशर सतत वाढलेलं राहील, त्यामुळे तुम्हाला काचबिंदू होईल. आमच्याकडे असे डेली OPD याच्यामध्ये पेशंट येतात जे की डोळ्याला काही त्यांना त्रास नसतो, काही नसतं, फक्त ते म्हणतात की आमचं साईडचं दिसायचं कमी झालेलं आहे. आम्ही पूर्ण चेकअप केल्यानंतर आम्हाला समजतं की पेशंटला काचबिंदू झाला आहे. त्याला काही रिस्क फॅक्टर नसताना सुद्धा त्याला काचबिंदू झाला तर त्याला विचारल्यानंतर पेशंट समोरून आम्हाला एक ड्रॉप काढून दाखवतो की डॉक्टर साहेब, हा ड्रॉप आम्ही गेले 3 वर्ष झालं रोज सकाळी किंवा रोज संध्याकाळी आम्ही हा वापरतो. तर ते इन्व्हेस्टिगेट केल्यानंतर त्या ड्रॉपमध्ये स्टिरॉइडचं कंटेंट असल्यामुळं त्या पेशंटला काचबिंदू झाला आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, तुम्हाला डोळ्याचा काही आजार असू दे, डोळे लाल होऊ देत किंवा डोळ्याला सूज येऊ दे, पहिला तुम्ही डोळ्यांच्या डॉक्टरांना दाखवा. डॉक्टरांच्या कन्सल्टेशनशिवाय तुम्ही कुठलाही ड्रॉप डोळ्यात टाकू नका. धन्यवाद.